नको गडे जाऊ ऑफिसात, पाणीपुरी खावी वाटते नको आमटी भात. पाणीपुरी खावी वाटते नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्यांची जात, चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. दिवसभर वाटे मला पडून राहावे, साऱ्या घराने माझ्या दिमतीत असावे. पाठीवरुनी फिरवा सासूबाई तुमचा प्रेमळ हात, कटलेट आमलेट खावे वाटते नको आमटी भात. कटलेट आमलेट खावे वाटते नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्यांची जात, चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. सासऱ्यांना सांगा आणा पेस्ट्री अन टॉफी, मला बाई प्यावी वाटते बरिस्ताची कॉफी. सर्वांना सांगा मला ठेवा आनंदात, डोसा उत्तप्पा खावा वाटतो नको आमटी भात. डोसा उत्तप्पा खावा वाटतो नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्यांची जात, चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. रुसुनी जरी बसले तरी नका रागावू, रुसुनी जरी बसले तरी नका रागावू. माझ्या डोहाळ्यांना नका नावे ठेवू, माझ्या डोहाळ्यांना नका नावे ठेवू. मुलगा तुमचा लाखातला सून मी लाखात, मुलगा तुमचा लाखातला सून मी लाखात. बर्गर पिझ्झा खावा वाटतो नको आमटी भात. बर्गर पिझ्झा खावा वाटतो नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्यांची जात, चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. रोज आणा ड्रेस त्यावर मॅचिंगचा सेट, रोज आणा ड्रेस त्यावर मॅचिंगचा सेट. दिवसभर पाहत राहीन मी इंटरनेट, दिवसभर पाहत राहीन मी इंटरनेट. टीव्ही पाहीन गात राहीन मी माझ्या तालात, टीव्ही पाहीन गात राहीन मी माझ्या तालात. पावभाजी खावी वाटते नको आमटी भात. पावभाजी खावी वाटते नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्यांची जात, चायनीज मला खावे वाटते नको आमटी भात. चायनीज मला.